हॅलो आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. हे आहे माझं जेवण, हे मी आधी सांगते आणि नंतर मी बाकीचं सांगते. तर हे जे तुम्हाला शॉप्स दिसत आहेत इथे, असं अशी खाण्याची स्टाईल आहे की क्विक फूड असतं, जास्त कोणी वेळ घालवत नाही, घरी कोणी बनवत बसत नाही. तर इंग्लिश फूड खूप इझी, सिम्पल, ब्लँड असतं, आपल्यासारखं बिलकुल टेस्टी नसतं. आधी मला अजिबात नाही आवडायचं आणि आता मला थोडंसं आवडायला लागलं, टेस्ट डेव्हलप झाली आहे थोडीशी. तर ऑफकोर्स इंडियाशी कम्पेअर केलं, आपल्या इंडियन फूड जगात बेस्ट आहे. तर मी घरी गेल्यावर ओपन करून दाखवेन की मी काय काय घेतलं आहे. आणि इकडे जेवणाची वेळ जेव्हा झालेली असते, ब्रेकफास्ट टाईम, लंच टाईम, तेव्हा लांब लांब रांगा लागतात दुकानांच्या बाहेर आणि सगळेजण असं फूड स्वतःचं घेतात आणि तिथेच किंवा थोडंसं बाजूला उभं राहून किंवा आपल्या ऑफिसमध्ये नेऊन, घरी नेऊन खातात. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपण गरम फूड खातो, तर इथे जे फूड हे लोक खातात, तर मोस्टली असं नाही की ते गार गारच फूड खातात, पण मोस्टली फूड गार खातात. गार सँडविचेस, गार फूड असतं. आता मी जे घेतलं आहे ह्याच्यामध्ये दोन गार ऑप्शन्स आहेत आणि दोन गरम आहेत. तर अ, गार म्हणजे सँडविचेस किंवा बगेट्स रेडी बनवून फ्रीजमध्ये ठेवलेले असतात आणि ते फ्रीजमधले गार सँडविचेस सगळेजण आनंदाने खातात, त्यांना काहीही वाटत नाही. ऑफकोर्स मला नाही आवडत, मी मायक्रोवेव्हमध्ये थोडंसं गरम करून खाते. कधी ऑप्शन असेल तर गार पण खायची आता सवय लागली आहे. आणि पिझ्झा स्लायसेस किंवा अजून काहीतरी सँडविचेस आहेत जे हॉट फूडसुद्धा मिळतात. तर अम, हे खूप वियर्ड आहे की इकडे थंड फूड आनंदाने सगळे खातात. अजून एक खूप वियर्ड गोष्ट की इथे पाणी खूप कम कमी पितात. फूडबरोबर यांना ड्रिंक पाहिजे असतं नेहमी. तर जेव्हा जेव्हा फूड घेतात तेव्हा नेहमी त्याच्याबरोबर एक ड्रिंक आणि एक क्रिस्पचं पॅकेट, म्हणजेच चिप्सचं पॅकेट घेतलं जातं आणि अम, ते असतं त्यांचं पूर्ण मील. तर या मील त्या मीलमध्ये ड्रिंक यांचं ठरलेलं असतं कोक किंवा स्प्राईट किंवा ज्यूस असं काहीतरी घेतलेलं जातं आणि ज्यूस कमी घेतात हे लोक, कोक खूप पितात. खूप अनहेल्दी वाटतं मला हे. आता मी आली आहे घरी आणि ही बॅग ओपन करून दाखवते मी मी काय काय आणलं आहे. इकडे आहे पिझ्झा साय pizza slice, mozzarella pizza slice आहे ही. ही, अ, एकदम गरम आहे, मी थोडीशी अजून मायक्रोवेव्हमध्ये गरम करू शकते. आणि इथे आहे चीज अँड अनियन रोल. तर चीज अँड अनियन रोल मी ओपन करून दाखवते. आणि हा थंड आहे, हा थंडच खातात, म्हणजे हा गरम करून तुम्ही खाऊ नाही शकत, चांगला नाही लागणार. तर हे तर हे आहे माझं आजचं जेवण आणि अम, हा आहे चीज अँड अनियन रोल. याच्यामध्ये दिसतंय मायोनीज, चीज अँड अनियन आणि बाकी सॅलड्स आहेत. तर हा आहे माझा एक छोटंसं बकेट. खूप सगळे ऑप्शन्सपैकी हे माझं फेवरेट आयटम्स आहेत दोन जे मी आणलेले आहेत. तर this is my lunch for today.